पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जातो. रामकृष्ण हरी.
मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. आता आपण या ओवीचा अर्थ ऐकूया.
विचार मी इयत्ता सहावी शिकते. मी आज तुम्हाला चौथ्या ओवीचा अर्थ सांगणार आहे. वर्षत सकळ मंगळी म्हणजे सर्व मांगल्याचा वर्षाव करणारे अशा ईश्वरनिष्ठांची मांदियाळी म्हणजे ईश्वरनिष्ठांचे समूह. अनवरत म्हणजे नित्य अखंडितपणे या जगात प्राणीमात्रांना भेटत राहते, ज्यांच्या अस्तित्वामुळे सहवासामुळे दुष्टांचा दुष्टपणा जाऊन त्यांना सत्कर्मात व सत्कारात गोडी लागते व सगळीकडे मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होतात. पापाचा अंधकार जाऊन सर्वांना स्वधर्माचे ज्ञान होते. अशा ईश्वरनिष्ठांचे समूह निर्माण होऊन अखंडितपणे लोकांना भेटत राहते असे ज्ञानेश्वर माऊली मागतात. लोक संत सज्जनासाठी सहवासासाठी वारंवार आले पाहिजे. संगतीचा परिणाम खूप प्रभावी असतो. जशी संगत तशी बुद्धी. हीन व्यक्तीच्या सहवासात बुद्धीचा ऱ्हास होतो. समान वृत्तीच्या लोकांच्या संगतीत बुद्धी तशीच राहते, पण श्रेष्ठ आदरणीय व्यक्तीच्या संगतीत बुद्धी उत्पन्न व तेजस्वी बनते. थोडक्यात अज्ञान, प्रमाद यामुळे बिघडलेल्या लोकांना योग्य मार्गावर लावण्याचे कार्य ईश्वरनिष्ठ सत्पुरुष करतात. म्हणूनच ईश्वरनिष्ठांची मांदियाळी वारंवार भेटण्याची आवश्यकता आहे. समाजात बहुसंख्येने ईश्वरनिष्ठ सज्जन निर्माण झाले तरच मोठ्या प्रकृतीचे स्वार्थ, लोभ, द्वेष, जुलूम, अत्याचार इत्यादी पापजनक अमंगलाचा नाश होईल आणि समाजात शुद्ध व स्नेहमय वातावरण निर्माण होईल. स्वतः श्री ज्ञानेश्वरांनी अशी समकालीन वैष्णवांची मांदियाळी निर्माण केली. ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, गोरोबा, नरहरी, चोखामेळा व सावतामाळी या सर्वांनी समाजात देव सहिष्णुता व भक्ती वाढवली. सामान्य माणसापर्यंत अध्यात्म नेऊन पोहोचवले व त्याबरोबरच सामान्य जीवन शुद्ध व आनंदमय केले. भेटतू भूता अशासाठी म्हटले आहे की थोर संत नेहमी एका उंच पातळीवर वावरत असतात व लोकांपासून दूर राहणे पसंत करतात. पण तरीसुद्धा या पण तरीसुद्धा या संतांचा व लोकांचा संपर्क न तुटता राहायला हवा. संत अलिप्त असेल तरीसुद्धा त्यांना समाजाबद्दल कणाव असते.